खासदार सुप्रिया सुळेंकडून देशमुख कुटुंबियांची भेट, आम्हाला संरक्षण द्या, संतोष देशमुखांच्या आईची मागणी. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक, पीक विमा जीबीएस बाबत चर्चा होण्याची शक्यता. Eknath Shinde मुंबई महापालिकेचा रणशिंग फुंकणार, आमदार खासदार आणि पदाधिकाऱ्यांची वरळीमध्ये बैठक. राष्ट्रवादीचा उद्यापासून स्वराज्य सप्ताह. रणवीर अलाहाबादियाला कोर्टाचा दणका, वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी रणवीर अलाहाबादिया अडचणीत. छत्रपती शिवरायांना अनोखी मानवंदना, मोहरी आणि गव्हाच्या पिकानं छत्रपती शिवरायांची प्रतिमा साकारली.